ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं रविवारी सकाळी आळंदीमधून पुण्याकडे प्रस्थान झालंय. यात सहभागी मानाच्या दिंडीसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूया.
माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आपण अ, सगळेजण
आवडे पंढरी भीमा पांडुरंग चंद्रभागी लिंग कुंडलिक कामधेनू कल्प तरु चिंतामणे आवडीचा धनी पुरयतो तुका म्हणे जीवा थोर झाले सुख न आठये भूक तान काही कामधेनू कल्प तरु चिंतामणे आवडीचा धनी पुरयतो. विठ्ठल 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 विठ्ठल.
नाव सांगा माऊली आणि कुठून आलात तुम्ही?
भ- भगवान सखाराम आंभोरे, कळंबा.
कळंबामधून आलात.
हा.
किती वर्ष वारी करताय?
हा, वारी तीस वर्ष झालं.
तीस वर्ष करताय.
हो.
दरवर्षी वारी करताय?
दरवर्षी वारी.
ओके. आणि तुमची वा- दिंडी, मानाची दिंडी कोणती आहे?
मानाची दिंडी बारा नंबर. आता मंडळीला आणून सोडलं इथं.
बरं बरं बरं.
हा.
तर मानाच्या दिंड्यांमध्ये आपण आहोत आणि आपण अ, सगळेजण पाहतोय की खूप मोठा उत्साह हा अ, दिंड्यांमध्ये असतो आणि या दिंड्या माऊलींच्या पालखीसोबत चालत असतात. आज आळंदीतून माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालंय आणि आता पालखी पुण्याच्या दिशेनं पुढे सरकतीये. दुपारचा जो अ, विश्राम आहे पालखीचा विश्रांतीवाडीमध्ये आहे आणि त्यानंतर पुढे पुण्यामध्ये अ, संध्याकाळी माऊलींची पालखी दाखल होईल आणि पुण्यामध्ये खूप मोठं जोरदार स्वागत अ, माऊलींच्या पालखीचं होणार आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्र न्यूजसाठी.